नमस्कार मंडळी, नमस्कार. TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil, तुमची होस्ट, आज एकदम फ्रेश अपडेट घेऊन आली आहे. काय मंडळी, तुम्ही Spotify वापरता? म्हणजे ऐकता गाणी? तर मग ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. Spotify ने नुकतंच एक नवीन फीचर लॉन्च केलं आहे, ज्याचं नाव आहे SongDNA. आता हे SongDNA काय करतं? तर विचार करा, तुम्ही एखादं गाणं ऐकताय आणि तुम्हाला उत्सुकता आहे की हे गाणं कोणी लिहिलंय, कोणी गायलंय, कोणी संगीत दिलंय, कोण आहे त्या गाण्यामागे. तर हे सगळं आता तुम्हाला Spotifyवरच दिसेल. म्हणजे व्हिडिओ गेमसारखं. म्हणजे तुम्ही गाण्यांच्या क्रेडिट्समध्ये अगदी खोलवर शिरू शकता. मेकर, शीकर, मेकर. हे SongDNA feature हळूहळू ॲपच्या कोडमध्ये सापडलं आहे. म्हणजे काही टेक्नो विझर्ड्सनी हे शोधून काढलंय. म्हणजे हे कसं असेल, तर एक व्हिज्युअल इंटरफेस असेल, जिथे तुम्ही हे सगळे क्रेडिट्स बघू शकाल. कोण कोणाशी कनेक्टेड आहे, कोणत्या कलाकाराने अजून कोणती गाणी केली आहेत, हे सगळं काही एकदम नेटवर्कसारखं. उदाहरणार्थ, एका टिकटॉक स्टारने एका सिनेमासाठी एक गाणं गायलं असेल, तर त्या गाण्याशी संबंधित सगळे कलाकार, प्रोड्युसर, गीतकार सगळ्यांची माहिती तुम्हाला मिळेल. म्हणजे टोटल म्युझिक फॅमिली ट्री. हे फीचर म्युझिक इंडस्ट्रीमधल्या लोकांसाठी, जसं की नवीन कलाकारांना शोधणाऱ्या लोकांसाठी किंवा कोलॅबोरेटर्ससाठी तर खूपच उपयोगी ठरेल. पण तरीही आपल्यासारख्या सामान्य संगीतप्रेमींसाठी पण हे एक मजेदार फीचर आहे. आपल्या आवडत्या गाण्यांमागे दडलेल्या कलाकारांबद्दल, त्यांच्या कामाबद्दल अजून जाणून घ्यायला नक्कीच आवडेल, बरोबर? दरम्यान Spotifyने यावर अजून काही ऑफिशियल माहिती दिलेली नाहीये, पण त्यांनी हे फीचर काढून टाकेल किंवा हे अस्तित्वात नाही असंही म्हटलेलं नाहीये. त्यामुळे लवकरच हे फीचर्स आपल्या सर्वांसाठी उपलब्ध होईल अशी आशा आहे. पुश! एकंदरीत Spotify नेहमीच काहीतरी नवीन करत असतं आणि हे SongDNA feature तर एकदम नेक्स्ट लेव्हल आहे असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. तोपर्यंत TechTadka 24x7ला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी Priyanka Patil, भेटूया पुढच्या अपडेटसोबत. तोपर्यंत गिगल गिगल, बाय बाय.